साहेब, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा हो. महेश शिरफुले कामारीकर. वृत्त असे की हिमायतनगर प्रतिनिधी. सविस्तर वृत्त असे की मागील 24 तासांपासून मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात पावसाने थैमान घातलं असून याचं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या तालुक्यातील दुय्यम बाजारपेठ असलेले कामारी हे गाव बहुसंख्येने मोठं आहे, परंतु गावाला लागून असलेली पैनगंगा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे येथील नदीचे पाणी गावात शिरल्यामुळे गावातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे व हातातोंडाशी आलेले सोयाबीन, कापूस या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. ह्यापूर्वी अभावी पावसामुळे काहींना दुबार पेरणीचा फटका बसला आहे. त्यामुळे कुठल्या गोष्टीचा विचार न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी पुत्र महेश शिरफुले कामारीकर यांनी या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना केली. यावेळेस आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि मंदिरसुद्धा ह्या ठिकाणी पहा की पाण्याखाली गेलेलं आहे. तसेच सर्व नागरिकांनीसुद्धा ह्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्याची ह्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आपण हे दृश्य पाहू शकता कशा प्रकारे हे दृश्य आहेत आणि सर्वत्र पाणीच पाणी आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळतं. हे पहा, लोकांना पाण्यातनं वाट काढत ह्या ठिकाणी जावं लागतं. या ठिकाणी काही लोक आसरा घेताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी पाण्यामुळं खूप मोठं असं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे शेतीचं. तर सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केलेली आहे. हिमायतनगर प्रतिनिधी.